आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, MAHANKARYA NEWS subscribe करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल. नागावमध्ये दारूत रसायन मिसळल्याने तरुण अत्यवस्थ, वडिलांनी दाखल केला मित्राविरोधात गुन्हा. हातकणंगले तालुक्यातील नागाव येथील एका तरुणास दारूमध्ये नशाकारक लिक्विड मिक्स करून पाजल्याने तरुण बेशुद्ध पडल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी अत्यवस्थ तरुण केतन उत्तम बोरपाळे याचे वडील उत्तम भाऊसो बोरपाळे यांनी तरुणाचा मित्र शुभम संजय मिठारी यांच्या विरोधात शिरोली पोलिसात तक्रार दाखल केली आहे. याबाबतची मिळालेली माहिती अशी की शुभम मिठारी आणि केतन उत्तम बोरपाळे हे दोघे मित्र आहेत. शुभम याने केतन यास दारू पिण्यासाठी पुलाची शिरोली येथील धनवर्षा बारमध्ये नेलं. त्या ठिकाणी शुभम याने केतनच्या ग्लासमध्ये दारू सोडा आणि पांढऱ्या रंगाचं कसलं तरी लिक्विड मिक्स केलं. ही रसायन मिश्रित दारू पाजल्याने केतन याची प्रकृती बिघडून तो बेशुद्ध अवस्थेत पडला. त्याच्यावर सध्या रुग्णालयात उपचार सुरू असून त्याची प्रकृती अत्यवस्थ आहे. या प्रकरणातील शुभम मिठारी याचे गावामध्ये वर्तन चांगले नसून तो नेहमी काही ना काहीतरी वादासारख्या प्रसंगात नेहमी पुढे असतो. त्याने दोन वर्षापूर्वी वीज महामंडळाच्या कर्मचाऱ्यांना बेदम मारहाण केली होती. हे प्रकरण गावातील मातब्बर मंडळींनी मिटवलं होतं. महानकार्य न्यूजसाठी शिरोलीहून कुबेर हंकारे.